आईचे महत्त्व भाग दोन. संकेतची मुलाखत घेताना कंपनीच्या मालकाने संकेतला जेव्हा आईचे महत्त्व विचारले तेव्हा संकेत विचार करत शांत बसला. कारण ज्याने आपल्या आईला रस्त्यावर सोडलं असेल त्याला आईचे महत्त्व तरी काय कळणार. तो म्हणाला की सॉरी सर, पण मला एवढं ज्ञात नाही. तेव्हा मालकाने संकेतला महत्त्व पटवून देताना सांगितले की आई ही जगात सर्वात महत्त्वाची व्यक्ती असते. बाबा आपलं पालनपोषण करतात, तसेच आई आपल्याला जपते, आपली काळजी घेते. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी असे म्हटले गेले आहे, कारण त्या देवाला पण आईच्या मायेपासून मुकावं लागलं होतं. त्यामुळे त्यानेही अनेक मानवी रूपी अवतार घेतले, जेणेकरून त्यालाही आईचे प्रेम आणि वात्सल्य प्रदान होईल. आणि आपण तर साधी माणसं, पण किती नशीबवान, आपल्याला कसलीही तपस्या प्रार्थना न करता आई भेटली आहे. तिला आपण जपलं पाहिजे. हेच ऐकताना अचानक त्याचे डोळे भरून आले. मालकाने त्याला विचारले की काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी? तेव्हा संकेत म्हणाला की मला माझ्या आईची आठवण झाली. मालकाने विचारले, का, तुझी आई कुठे आहे? तर संकेत म्हणाला, ती आमच्याजवळ नाही राहत, वेगळी राहते. आणि असं बोलून संकेतने माझी तब्येत थोडी बिघडली बोलून तिथून निघून गेला. संकेतला दुसऱ्या दिवशी मालकाचा फोन आला आणि त्याने संकेतला कामावर बोलावले. संकेत खुश होऊन कामावर रुजू झाला. काही दिवसांनी मालकाने संकेतला केबिनमध्ये बोलावून सांगितले, उद्या मदर्स डे आहे, तर कंपनीमध्ये पार्टी आहे, तर सर्वांनी सर्व परिवारासोबत त्यांच्या आईला घेऊन यायचं आहे. तू पण तुझ्या आईला घेऊन ये. संकेतला काही सुचत नव्हते, कारण आई त्याच्याजवळ नव्हती. मग तो पार्टीमध्ये कोणाला आणणार? मालक बोलला, आईला आणणं गरजेचं आहे, जर आणलं नाही तर नोकरी जाईल. कारण मालकाला अशी माणसं आवडत जी आपल्या आईला जपतात. त्याच दिवशी कामावरून सुटल्यावर संकेत त्याच जागी पोचला जिथे त्याने आईला सोडलं होतं. पण तिथे कोणीच न दिसल्याने त्याने तिथे असलेल्या टपरीवाल्याला विचारले असता तिथे कोणीही त्याला दिसले नाही अशी माहिती टपरीवाल्याने त्याला दिली. त्याने सर्व ठिकाणी चौकशी केली, पण त्याला काही माहिती नाही भेटली. तो घरी निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी कामावर आला. सर्वजण आपल्या परिवारासोबत आईला घेऊन आलेले, पण संकेत मात्र फक्त बायकोलाच घेऊन आलेला. हे पाहून मालक संकेतला विचारू लागला. संकेत म्हणाला की आई आमच्यासोबत आली नाही, मी तिला बोलवलं होतं, पण तिला एकट्यालाच राहायला आवडतं, ती फार कोणात मिसळत नाही. मालक म्हणाला, असं कसं, तू तिला आणायला पाहिजे होतंस. इथे सर्व आपल्या आईला घेऊन आलेत, एक तूच आहेस ज्याने आईला आणलं नाही आहे. संकेत मान खाली घालून उभाच होता, तेवढ्यात मालकाने स्वतःच्या आईला बोलावले. आई, अगं इकडे ये, तुझी ओळख करून देतो. संकेतने तिच्याकडे पाहिले असता मालकाची आई दुसरी तिसरी कोणी नसून जी संकेतची आई आहे तीच होती. संकेत घाबरला, कारण आई इथे कशी आणि माझ्या आईला हे आपली आई का म्हणतायत हे प्रश्न त्याला पडू लागले होते. आणि आता आपण पकडलो जाणार याची भीती पण त्याच्या मनात होती.
त्यात तो आईच्या नजरेला नजर पण मिळवू शकत नव्हता. रीमाची पण तीच अवस्था होती. मालक म्हणाला, ही माझी आई आहे. संकेत मालकाच्या आईला बघतच बसला. त्याच्या मनात विचारांचं वादळ सुरूच होतं. तेवढ्यात मालक म्हणाला, आई, हा संकेत, पण याची आई याच्यासोबत राहत नाही. तेव्हा आई म्हणाली, का रे बाबा, तुझी आई तुझ्यासोबत का राहत नाही? संकेतने आईचे पाय पकडले व माफी मागू लागला. मालकाने संकेतला विचारले, अरे तू माझ्या आईची का माफी मागत आहेस? तो म्हणाला, हीच माझी आई आहे. तेव्हा मालक म्हणाला, अरे असं काय करतोस, ही तर माझी आई आहे. पण संकेत म्हणाला, नाही सर, ही माझी आई आहे. मालक बोलला, माहीत आहे मला. असं बोलल्यावर संकेत एकदम दचकला. तू तिला आई बोलायचा अधिकार गमावला आहेस. दोन महिन्यापूर्वी मी मीटिंगवरून येताना मला या रस्त्यात सापडल्या. त्यांची अवस्था फार बेकार होती. साडी फाटली होती, अंगात ताप होता आणि त्या बेशुद्ध अवस्थेत त्या मला भेटल्या. त्या आपल्या मुलाची वाट बघत होत्या, पण मी त्यांना माझ्या घरी आणून त्यांच्यावर उपचार केले. मला आई नाही, माझ्या लहानपणीच ती देवाघरी गेली, पण यांनी मला आईचं प्रेम दिलं. ज्या गोष्टीसाठी, ज्या प्रेमासाठी मी पंचवीस वर्ष तरसलो होतो, ते प्रेम, ती माया मला या माऊलीने दिली. माझी बायको आणि मी मिळून यांची सेवा केली. त्यांनी मला झालेला सर्व प्रकार सांगितला. अरे आईची माया त्याला विचार ज्याला आई नाही. तुला काय किंमत असणार तिची? मी हे सर्व मुद्दाम केलं, तुला तुझ्या चुकीची जाणीव व्हायला, तुला समजायला की तू केवढी मोठी चूक केली आहेस. स्वतःच्या बायकोला भुलून तिच्या प्रेमात आंधळं होऊन हे सर्व तू केलंस. जगात तुझ्यासारखी माणसं आहेत याची लाज वाटते मला. मुलाच्या प्रेमाला काळीमा फासला आहेस तू. एवढ्यात पोलिसांच्या गाडीचा आवाज येतो. संकेतला आपल्या वागणुकीचा पश्चाताप होतो आणि तो आईची मनापासून माफी मागतो. संकेतला पाहून आईचेही मन भरून येते. ती त्यांना माफ करते आणि मालकाचे आभार मानते. पण मी तुझ्यासोबत पुन्हा येणार नाही आणि रवीबरोबर म्हणजेच कंपनीचे मालक यांच्यासोबतच राहणार असे सांगून त्याला आयुष्यभराची शिक्षा देते. कितीही म्हटलं तरी संकेतने गुन्हा केल्यामुळे पोलीस त्याला व त्याच्या बायकोला अटक करून घेऊन जातात. संकेतची आई ही रवी म्हणजेच कंपनीचे मालक आणि त्यांची बायको यांच्यासोबत कायमची राहते. पुन्हा अशी चूक कोणत्या मुलाकडून होऊ नये म्हणून कंपनीचे मालक हा सर्व डाव रचतात आणि तो पूर्णतः यशस्वीसुद्धा होतो. अशा प्रकारे रवी म्हणजेच कंपनीच्या मालकासोबत संकेतची आई ही नेहमी राहते. तात्पर्य, माणूस कितीही मोठा असला तरी आईच्या मायेशिवाय आणि छायेशिवाय सर्व व्यर्थ आहे. तुम्हाला जर माझी गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.